काही फरक नाही पडत. किती दिवस ताण सहन करणार आहे ते लोक? मग हात वर करा. मी सांगितलं पाच वर्षाचा कालावधी आहे माझ्यासाठी, पाच वर्षामध्ये काहीतरी करूनच जाईल सांगितलं मी, ठरवूनच टाका. ताण पडायला पाहिजे, ताण चांगला जबरदस्त ताण पडायला पाहिजे. का म्हणून त्यांनी ठेका घेतला आहे? काही सरपंच महोदय असे आहे, लोकांच्या मान सन्मानासाठी, लोकांच्या गरजेसाठी स्वतःच्या खिशातून पैसे टाकलेले मी स्वतः बघितलेले आहे. जाऊ द्या साहेब, येईन तेव्हा पाहू म्हणते, तो नळ योजना बंद नाही झाली पाहिजे, बिचारे लोक म्हणते ते. म्हणजे एवढा उदार अंतःकरण त्या सरपंचांचा आहे आणि तुम्ही त्याचा अंतच पाहून राहिले. किती वेळा भरणार आहे? त्यालाही कुटुंब आहे, त्यालाही परिवार आहे, त्याचाही मान सन्मान आहे. ही जबाबदारी तुमची आहे. ही जबाबदारीची जाणीव प्रत्येक व्यक्तीने करून द्यायला पाहिजे. आता उलट येतो मी,
सर, जाणीव आहे, पण कोणते लोक नाही भरत टॅक्स? जे म्हणजे काही आहे आम्ही गावात, आमचं वर्चस्व आहे, तेच लोक नाही भरत, नाही तर बाकी सगळे गरीब वर्ग पूर्ण भरते.
हो ना, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही खरंच बोलला अगदी, कारण जो गरीब असतो त्याला वाटतं मी मान, माझी जो आर्थिक परिस्थिती नाही आहे, मी या चार लोकांच्या समोर उभा राहू शकत नाही, पण मी कोणाचा कर्जदार सुद्धा राहणार नाही. त्याला त्याचा स्वाभिमान आहे. मला लोकांकडून मागून खायची सवय नाही आहे. मी एक दिवस उपाशी राहील पण मला लोक बोलले नाही पाहिजे. पण हे उच्चभ्रू जे लोक आहे, उच्चभ्रू म्हणतो त्याला, स्वतःला श्रेष्ठ समजणार आहे, त्या लोकांची मान खाली करता येते ना आपल्याकडे. खूप साधनं आहे, खूप कल्पकता आहे. त्या त्या वेळेस त्या त्या संधीचा फायदा करून घ्यायचा आपल्याला, संधीचा फायदा
नाही, पण ते नाही, त्या छोट्या लोकांना काय वाटते का नाही बा, मी कागद मागायला गेलो तर ग्रामपंचायत देणार नाही. त्यांना वाटते का नाही, आपण वर्चस्व जाऊ आपण कागद घेऊच, नाही टॅक्स भरला तर हो.
आहे ना. कागद एकही मिळणार नाही कुणाला, ग्रामपंचायत आमचा पुढाकार घेत नाही. काही ॲप्स अशा आहे, सुरुवातीला थोडासा त्रास होतो. तुमच्या एक आता तुम्ही म्हटलं तर तुमचा त्याच प्रश्नाचं उत्तर तिथेच मिळायला पाहिजे म्हणून सांगतो तुम्हाला. तुमच्या मोबाईलमध्ये काही काही ॲप्लिकेशन्स अशा येतात, ॲप ओपन लिंकवर जातो, लिंक ओपन करावं लागते, सरळ जातो, गेल्यानंतर तुम्हाला विचारतात युजर नेम, तुमची I D, तुमची ईमेल I D, ते जर करेक्ट असेल तर पुढं पुढं सरकत जातो. मग सगळंच ओके झालं तर सबमिशनचं ऑप्शन येते.
एक
सबमिशन म्हणजे सबमिट तुम्ही झालं तरच तुमचं पुढचं काम होते. अशी ॲप ग्रामपंचायतला सुद्धा आहे. तुम्ही काहीच करू शकत नाही, मॅन्युअली काम करत आहात म्हणून लोक आपल्यावर चढून राहिलेले आहे.
एखाद्याने प्रमाणपत्र मागायला आला उच्च माणूस, त्यांनी म्हटलं हो सरपंच साहेब प्रमाणपत्र हो देतो बा, जरा बाबूजी जरा पहा बरं साहेबांचे, टक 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 नाव युजर I D, पैसे साहेब ते पैसे नाही भरले ते दाखवत नाही, पुढे जातच नाही, ते कम्प्युटर सरकतच नाही की हाताने लिहिणं बंद आहे. सरपंच साहेब काहीच करू शकत नाही. दादा मी काहीच करू शकत नाही, कारण हे सगळे कम्प्युटराईज झालेलं, संगणकी युग आहे. ते सर्व समोर सरकारसाठी तो दक्षिणा मागत आहे, दक्षिणा सरकवत असेल तर ते वरतं सरकवत. सोपं आहे, काही नाही, तुम्ही काहीच करायचं नाही, तुम्ही तुमच्या डोक्याला अजिबात ताण द्यायचा नाही. त्रास सुरुवातीलाच होतो. कुछ पाने के लिए कुछ खोना पडेगा ही. लोक दौडते हुए आएंगे. शहरामध्ये कोणता टॅक्स असेल सर आम्हाला टॅक्स मागायला येते, रजिस्ट्रीनं पाठवून देतो तो. एखाद वेळेला रजिस्ट्री आम्ही बाहेर गेला फिरायला गेलो आणि एखादी बाहेरच्या बाहेर पडून राहिलं, बॉक्समधून खाली पडलं आणि ते फाटफूट झालं तर आमच्या लक्षातच नाही राहत कुठून टॅक्स आला. मग त्याचा इथे आमच्या मोबाईलवर, कारण के वाय सी जुळलेला आहे, दोन टक्के व्याजासहित तुम, अरे बाबा दोन टक्के कुठे लागला, मी तर पटापट भरतो. मग घरचे पोरं पप्पा वो जल्दी भगो, टॅक्स बचाव पहिले. आम्ही स्वतः जातो, कोणता टॅक्स असेल तर आला आमच्याकडे, आणि जो देत नाही त्याच्याकडे मागायला जात बी नाही, ते हे यादी लावतो पेपरमध्ये देतो. आज यांचा या घराचा लिलाव होणार आहे, एवढ्या दिवसापासून थकीत आहे. हा मोठ्या पेपरमध्ये ते लोकमत, महाराष्ट्र टाइम्स, किती मोठे राहा ना तुम्ही, मंत्री राहा ना, का करायचं आहे तुम्ही? साधारण ग्रामस्थ आहातच, नागरिक आहातच, त्याच्यानंतर तुमचं पद आहे, द्यास लागणार आहे. आणि ग्रामपंचायत अशी संस्था आहे, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी, त्याच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. अडूनच राहणार आहे, अडूनच राहणार आहे. म्हणून त्या लोकांना थोडासा ताण द्या, त्या लोकांना गरज वाटली पाहिजे. आपण दाखवतो ही गरज माझीच आहे, म्हणून ते अंगावरच चढणार आहे आपल्याला. गरज पडू द्या त्यांना. हे केवळ.